सलग 15 वर्षे वारकऱ्यांना चहा, बिस्किट, पाण्याचे वाटप. येथील संकल्प नवरात्र बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं kurduwadi येथील पंढरपूर चौकात गेली 15 वर्षे झालं हजारो वारकऱ्यांना पाणी, चहा, बिस्किट यांचं वाटप सलग 4 दिवस करण्यात येत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष नारायण बाबा बागल यांनी दिली. मराठवाडा तसेच विदर्भ येथून अनेक दिंड्या kurduwadi मार्गे पंढरपूरला जातात. या दिंड्यातील वारकऱ्यांना बायपास रोडवरील पंढरपूर चौकात चहा, बिस्किटांचे वाटप तसेच मोफत औषधोपचार हे मंडळाच्या वतीनं करण्यात येतो आहे. पहाटे 5 वाजता उभारलेल्या मंडपात मंडळाचे कार्यकर्ते गोळा होतात. भल्या मोठ्या पातेल्यात दूध ओतून चहा केला जातो. तसेच काही कार्यकर्ते बिस्किटे ट्रेमध्ये घेऊन वाटण्यासाठी तत्पर असतात. सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोफत सेवा करतात. मंडळाच्या वतीनं गणपती उत्सव, नवरात्र उत्सव हे मोठ्या भक्तिभावाने शहरात साजरा करण्यात येतो. वारकऱ्यांची अशीच सेवा कायम करण्याचे भाग्य आम्हाला मिळो, अशी प्रतिक्रिया मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नारायण बाबा बागल व माजी उपनगराध्यक्ष हरिदास बागल यांनी दिली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
संकल्प नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौकात या ठिकाणी गेली 15 वर्ष मोफत चहा, बिस्किट तसेच पाणी पाऊच व औषधोपचार केंद्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी पहाटे 4 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत या ठिकाणी परिश्रम घेतात. तसेच गणपती उत्सवामध्ये दररोज सायंकाळी महाप्रसादाचे देखील आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच नवरात्रोत्सवामध्ये सर्व महिला भगिनींना घेऊन आम्ही नवरात्रोत्सव देखील मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करतो. असेच सत्कार्य मंडळाच्या वतीने होत राहावे ही विठुरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.